टी व्ही मालिकांमध्ये काम करणाऱ्या कलाकारांचं मानधन हा नेहमीच कौतुकाचा आणि चर्चेचा विषय ठरला आहे. अनेक मराठी तरुण पिढी अभिनयाकडे वळत आहे. अलीकडे मराठी मालिका पाहणाऱ्या प्रेक्षकांचा वर्ग वाढत चालल्याने मराठी कलाकारांना चांगले दिवस आल्याचं पाहायला मिळतं. उपलब्ध असलेल्या काही माहितीनुसार मराठी टीव्ही मालिकांमधील कलाकारांच्या मानधनावर एक नजर टाकूयात. झी मराठीच्या माझ्या नवऱ्याची बायकोमधील गुरुनाथ सुभेदार म्हणजेच अभिजित खांडेकर हा एका एपिसोडसाठी जवळपास अठ्ठावीस हजार रुपये घेतो. तर ह्याच मालिकेतील त्याच्या बायकोचे पात्र राधिका सुभेदार म्हणजेच अनिता दाते ही प्रत्येक एपिसोडसाठी वीस हजार रुपये घेते. याच वाहिनीच्या तुझ्यात जीव रंगलामधील राणा म्हणजेच हार्दिक जोशी हा एका एपिसोडसाठी पंचवीस हजार रुपयांपर्यंत घेतो. तर अंजली पाठक म्हणजेच अक्षया देवधर ही प्रत्येक एपिसोडला अठरा हजार रुपयांपर्यंत चार्ज करते. स्टार प्रवाहावरील पुढचं पाऊल या मालिकेतील अक्कासाहेबांचं पात्र जिवंत करणारी हर्षदा खानविलकर एका एपिसोडसाठी जवळपास पंचवीस हजार रुपये घेते. तर कल्याणी म्हणजेच जुही गडकरी एका एपिसोडसाठी जवळपास वीस हजार रुपये घेते. जय मल्हार या लोकप्रिय मालिकेने घराघरात पोचलेला खंडोबा म्हणजेच देवदत्त नागे हा एका एपिसोडसाठी जवळपास बत्तीस ते पस्तीस हजार रुपयांपर्यंत चार्ज करतो. तर म्हाळसा म्हणजेच सुरभी हांडे या तेवीस हजार रुपयांपर्यंत चार्ज करतात. हे सर्व कलाकार दिवसाला जवळपास आठ ते नऊ तास सेटवर काम करतात. तर महिन्याला वीस ते पंचवीस दिवस हे काम करत असतात. शेवटी अभिनय आणि अपार कष्ट घेण्याची तयारी यामुळेच हे सर्व साध्य होऊ शकतं हे नक्की. P C M C news report.